महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी रविवारी देवळाली प्रवरा येथील कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड आणि चैतन्य उद्योग समूहाचे चेअरमन गणेश भांड यांच्या संपर्क कार्यालयामध्ये भेट दिली आहे. याप्रसंगी नामदार विखे यांचे गणेश भांड यांनी स्वागत केलंय. यावेळी उपस्थित आरपीआय जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी देखील त्यांचा सन्मान केला. शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष संपत जाधव यांनी देखील नामदार विखे यांचा सन्मान केलाय. याप्रसंगी नामदार विखे यांना जातप ते गडाख वस्ती या लोकवर्गणीमधनं केलेल्या रस्त्यासाठी मुरूम मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी विखे यांनी देवळाली प्रवरा आणि बत्तीस गावांमधील कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधला आहे. याप्रसंगी भाजपचे श्रीरामपूर तालुका अध्यक्ष दीपक पठारे तसेच डॉक्टर विश्वास पाटील, दीपक पठारे, नेवासेचे उद्योजक शिवा पाठक, मुंबईचे उद्योजक सुनील भालेराव, भाजपचे जिल्हा सचिव प्रताप चिंधे, डॉक्टर बाळासाहेब कोलते, दत्तात्रय गडाख, राजेंद्र शेळके, रावसाहेब शेळके, भारत गडाख, दत्तात्रय शिंदे, मेजर गोरक्षनाथ शिंदे, नंदू शिंदे, नानासाहेब बोंबले, भगवान शिंदे, भारत गडाख, दत्तात्रय आढाव, ताराचंद कलवाड, रवींद्र शिंदे तसेच बापू शेरकर, डॉक्टर सागर अनवर शेख, बाळासाहेब खांदे, अण्णासाहेब पठारे, दत्तात्रय खांदे, प्रवीण जाधव, निलेश जाधव, राजेंद्र मुसमाडे, भारत मुसमाडे, शरद मुसमाडे आदींसह कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.